नमस्कार मित्रांनो, मिलिटरी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी ओळखपत्र केंद्र शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळखपत्र काढणे बंधनकारक केलेलं आहे. इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी या कार्डची आवश्यकता लागणार आहे, त्यामुळे हे कार्ड प्रत्येक शेतकऱ्याने काढणं आवश्यक आहे. आता हे कार्ड कसं काढायचं, यासाठी कोणते कागदपत्र लागतात, याची सविस्तर माहिती याआधीच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले आहेत. ते व्हिडिओ पाहून देखील आपण ते शेतकरी ओळखपत्र काढू शकता. याचे फायदे काय असणार त्याचा देखील व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्रासाठी अर्ज सादर केले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत किंवा ज्यांनी शेतकरी ओळखपत्र काढलेलं आहे त्या शेतकऱ्यांची यादी डाउनलोड कशी करायची, हा बऱ्याच जणांना प्रश्न होता की किती शेतकऱ्यांच्या आपल्या गावातील असतील, आपल्या भागातील किती शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढले आहेत, याची यादी कशी डाउनलोड करायची, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला विलंब न करता शेतकरी ओळखपत्र काढलेल्या शेतकऱ्यांची गावानुसार यादी कशी डाउनलोड करायची याची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी गुगल क्रोमवर आल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य शासनाचं ॲग्रीस्टॅक योजनेचं पोर्टल लॉग इन करायचं आहे. M H F R dot AgriStack dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं. या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, त्या ठिकाणाहून देखील आपण या ठिकाणी येऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट आणि log in with C S C. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला हा रिपोर्ट पाहायचा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे फार्मर I D card निघले आहेत हे पाहायचं आहे, हे पाहण्यासाठी सध्या तरी शेतकरी स्तरावर पाहता येत नाही, त्यामुळं फक्त सी एस सी केंद्र चालकांनाच याची माहिती पाहता येते किंवा सी एस सीवरूनच ही यादी डाउनलोड करता येते किंवा पाहता येते. त्यामुळं फक्त सी एस सी केंद्र चालकच ही यादी पाहू शकतात किंवा त्या ठिकाणी लॉग इन करू शकतात. इथं log in with C S C या पर्यायावरती क्लिक करायचं. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला नेहमीप्रमाणे C S C I D आणि पासवर्ड मागतं. जसं आपण फार्मर I D card काढण्यासाठी यूज करतो त्याच पद्धतीने त्या ठिकाणी देखील आपल्याला माहिती मागतं. आता ऑलरेडी मी लॉग इन केलं, त्यामुळे डायरेक्ट या पेजवर आलेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन जे आपण रजिस्ट्रेशन करतो त्या पोर्टलवर आपण आलेलो किंवा त्याच ठिकाणी आपण आलेलो. या ठिकाणी तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसतो. याच्यावर तुम्हाला रिपोर्ट एक नावाचा एक पर्याय दिसतो. त्या रिपोर्ट नावाच्या पर्यायावर क्लिक करायचं. बकेट क्लेमंट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करायचं. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर लक्षात ठेवा, तुमची C S C I D ज्या जिल्ह्याअंतर्गत नोंदणीकृत आहे फक्त त्याच जिल्ह्यातील माहिती आपल्याला पाहता येते, अदरवाईज दुसऱ्या जिल्ह्यातील माहिती किंवा दुसऱ्या जिल्ह्यातील यादी आपल्याला या ठिकाणी पाहता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस तुम्हाला तुमचाच जिल्हा दाखवला जाईल. त्यामुळे या ठिकाणी जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका निवडा आणि तालुका निवडल्यानंतर तुमचं जे काय ग्रामपंचायत आहे, जे काय गाव आहे ते गाव या ठिकाणी निवडायचं. मग ते त्यानंतर गाव निवडल्यानंतर आपल्यासमोर गावातील शेतकऱ्यांचे नाव, शेतकऱ्यांचे फार्मर I D card काढलेली शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध होईल. आता ज्या गावाची आपल्याला माहिती पाहिजे त्या गावाची माहिती पाहण्यासाठी त्या गावावरती क्लिक करायचं. यानंतर आपल्यासमोर ही यादी ओपन होईल. या यादीमध्ये आपल्याला जो काय व्हिलेज एल जी डी code आहे तो दाखवला जाईल. त्यासोबत त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याचे नाव, आयडेंटिफिकेशन नंबर, शेतकऱ्याचा आधार नंबर, ज्या काय माहिती आहे आधारवरील नाव, बेनिफिशरी व्हेरिफिकेशन, ज्या पद्धतीने आपण माहिती भरली आहे ती सर्व दाखवली झाली. या ठिकाणी एनरोलमेंट नंबर आणि फार्मर I D अशा पद्धतीचा टॅब दिसेल. आता तुम्हाला ही यादी डाउनलोड देखील करता येते. आता जेवढे शेतकरी तुमच्या गावातील असतील किंवा जेवढ्या शेतकऱ्यांनी हे ओळखपत्र काढलेलं असेल त्या शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी एक्सपोर्ट एक्सेल या पर्यायावरती क्लिक करून देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केलेल्या यादीमध्ये देखील आपल्याला गावातील सर्व शेतकऱ्यांची माहिती याच पद्धतीने प्रत्येक टॅबनुसार पाहायला मिळणार आहे.